चाळीस सिनेमे पाहिलेत अकरा महिन्यांमध्ये. अकरा महिन्यांमध्ये चाळीस सिनेमे. आणि चाळीस सिनेमांमध्ये अमिताभ बच्चन यांचे एक, दोन, चाळीस सिनेमे अमिताभ बच्चनचे सिनेमे, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, चाळीस सिनेमांमध्ये अठरा सिनेमे अमिताभ बच्चन यांचेच पाहिले आहेत. नमस्कार, आपले मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर माझे रोजच्या रोज एक एक नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत राहतात. आज काय कंटेंट नाही आहे की बाबा उद्या कुठला व्हिडिओ अपलोड करावा, तर अचानक मला घरात एक वही भेटली. वही मिळाली एक कोपऱ्यात पडलेली, जी मी दहावीला होतो, इयत्ता दहावीला सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये, त्यावेळेची वही आहे. तर ती वही आज ब्याण्णव त्र्याण्णव म्हणजे अंदाजे तीस वर्षापूर्वी मी दहावीला होतो तेव्हाची वही आहे. ही वही मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अमिताभ बच्चन, मागच्या साईडला पण अमिताभ बच्चन. त्यावेळेस सिनेमा पाहण्याची भयंकर आवड होती. म्हणजे यात एकोणीसशे त्र्याण्णव डिसेंबर ते एकोणीसशे चौऱ्याण्णव नोव्हेंबरपर्यंतचे मी वर्षभरात जे काही सिनेमे पाहिलेत, कुठल्या थिएटरला पाहिलेत, त्याचीसुद्धा याच्यात नोंद केलेली गेलेली आहे. ती मी तुम्हाला आता वाचून दाखवतो. आवड सिनेमांची इतकी भयंकर की प्रत्येक आठवड्याला सिनेमा बघायचो. शुक्रवार म्हटला का आईकडून दहा रुपये फिक्स असायचे, शुक्रवार आला का दहा रुपये मिळायचे. तर मी या वहीत काय लिहिले आहे ते तुम्हाला दाखवतो. सर्वप्रथम तर वरती अमिताभ बच्चन यांचा फोटो, त्यानंतर हिंदी विषयाची वही होती. तुम्हाला बाहेरनं मुलांचा आवाज ऐकायला येत असेल असो. तर हिंदी विषयाची वही होती. मला वाटतं फक्त एक का दोन पानांवर काय ते अभ्यास लिहिलेला आहे, नाहीतर पूर्ण वही जशी आहे तशी आहे.
प्रश्न दूसरा अ, बुद्धिमान गुरुजनों ने श्यामू को यह विश्वास दिलाया कि उसकी काकी उसके मामा के घर गई है. असा काहीतरी धडा असेल कुठला, त्याच्यातला प्रश्न आहे. शिरस्त्राण सम्मेलन बुलाने की कल्पना एक अच्छे खासे टोपी वाले दुकानदार के यहाँ निश्चित हुई. अक्षर इतके बारीक आहे, अजिबात वाचायला जमणार नाही. त्यावेळेस वाटायचं खूप जबरदस्त अक्षर आहे. असो, तिथे अरे आतमध्ये देखील अमिताभ बच्चनचा फोटो. म्हणजे पूर्वी आत्तासारखं नव्हतं की ते काय बोलतात कवर सोबतच असायचे. पूर्वी जे आपल्याकडे वर्तमानपत्र वगैरे यायचे त्यांचे कात्रण कापून ते वहींना पुस्तक पुस्तक नाही ना पण वहींना बहुतेक लावायचे. आणि मी शक्यतो अमिताभ बच्चन यांचेच कात्रण वापरायचो. आणि त्यावेळेस जितका अभ्यास मी शाळेचा केला होता तेवढा अभ्यास इतर पुस्तकांचा केलेला आहे. या वहीत मागचा पेज या या फोटो दिसतो ते अमिताभ बच्चनचा खुदा गावामधला लुक, बाजूला पण खुदा गावामधला. त्यानंतर खूप जबरदस्त जबरदस्त असो. एक मी तुम्हाला दाखवतो काय लिहिलं आहे मी. Name of film, starring, date, talkies आणि रुपये. एक दोन तीन चार पाच, पाच कप्पे केलेले आहेत. आता सिनेमा कुठलेही बघायचो, शक्यतो अमिताभ बच्चनचा प्रत्येक सिनेमा बघायचो, पण घराच्या बाजूला सिनेमा हॉल होता त्यामुळे मी तिथे लागल्या एखादा सिनेमा जायचो, बघून यायचो. पहिला सिनेमा आहे, तुम्ही आता नाव ऐकलं तर हसायला बोलाल काय कसले कसले सिनेमा बघायचा. तर पहिला सिनेमा आहे आजा मेरी जान, त्याचाच हिरो आहे कृष्ण कुमार. तो सिनेमा आलेला बेवफा सनम, अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, त्या सिनेमाचा नायक आणि गुलशन कुमार यांचा भाऊ. गुलशन कुमार खूप मोठं नाव होतं त्यावेळेस, त्यांनी हा सिनेमा बनवलेला असेल की नाही आता मला आठवत नाही, बट तो मी पाहिला होता तीन दोन त्र्याण्णव, तीन दोन नाही तीन दहा त्र्याण्णव म्हणजे ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी ग्लॅक्सी टॉकीजला. आणि रुपये किती, सात रुपये.
म्हणजे त्र्याण्णव तेवीस तीस एकतीस वर्षापूर्वी सात रुपयात मी हा सिनेमा पाहिला. सात रुपये म्हणजे तिकीट पण नसेल ती, पाच एक रुपये तिकीट असेल, दोन एक रुपये वडापाव वगैरेचा असेल. कारण यात काही सिनेमांचे जे रेट दिलेत ते जास्त आहेत, मग ते कदाचित मला रिक्षाने जाणं, रिक्षाने येणं, खाणं पिणं असं देखील असेल. तर तेव्हा तिकीट पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये अशी होती. दुसरा सिनेमा पण बकवास आहे, काहीतरी आपत्काल नाव लिहिलेलं आहे, तो पण बाजूलाच लागलेला गॅलेक्सी थिएटरला. आणि हिरोमध्ये किरण कुमार यांचं नाव आहे, हे खलनायक म्हणून काम करतात. आणि हा सिनेमा पाहिला होता लगेच पुढच्या आठवड्यात, म्हणजे तीन दहा त्र्याण्णव नंतर सात दहा त्र्याण्णवला हा सिनेमा पुन्हा गॅलेक्सी थिएटरलाच पाहिलेला, सात रुपये तिकीट. म्हणजे तीन दहा एकोणीस एकतीस दर आठवड्याला सिनेमा होते. तिसरा सिनेमा व्यवस्थित आहे, हम है राही प्यार के, आमिर खान, एकोणीस दहा त्र्याण्णव रोजी पायल थिएटरला पाहिला होता. तेरा रुपये तेव्हा लागलेले. म्हणजे इथून मी रिक्षाने गेलो असेल किंवा कन्हेरीतनं पायी गेलो असेल, आता आठवत नाही, बट गेलेलो. आणि असेल सात आठ रुपये तिकीट किंवा वरचे मग वडापाव किंवा रिक्षाला असे वापरलेले असते, पण तेरा रुपये त्यावेळेस खर्च आला पायलला. त्यानंतर पुन्हा चौथा सिनेमा अजय देवगणचा एक ही रास्ता, तो एकतीस दहा त्र्याण्णवला पाहिलेला, बाजूलाच गॅलेक्सी थिएटरला. त्यानंतर आला पाचवा डॉन, अमिताभ बच्चन यांचा, बारा अकरा एकोणीसशे त्र्याण्णवला नजरानाला, फक्त सात रुपये, सात रुपयाला पाहिलेला बारा तारखेला. त्यानंतर पुन्हा तेवीस तारखेला अमिताभ बच्चनचा सिनेमा पाहिला देशप्रेमी, नजरानाला. त्यानंतर धनवान अजय देवगण यांचा फरहान थिएटरला, आता ज्याला PVR बोलतात मल्टिप्लेक्स भिवंडीतला, तिथे पहिले हसीन फरहान असे दोन थिएटर होते. धमाल, खूप मोठे थिएटर आणि ब्लॅक ते तिकीट घेऊन आतमध्ये जाणं, शिट्या वाजवणं, दरवाजा तोडणं, खूप भयंकर गोष्टी होत्या त्या. आता नाही होत तसं. आणि ॲक्च्युली मी आता सिनेमा पाहतच नाही आहे. तर धनवान अजय देवगण यांचा फरहानला पाहिलेला, नऊ रुपये का काहीतरी लिहिलेलं आहे. पुन्हा मिस्टर नटवरलाल सात जानेवारीला पाहिलेला सिनेमा आहे अमिताभ बच्चन यांचा, रतन टॉकीजला चौदा रुपये. रतन टॉकीज आणि पायल जनता म्हणजे लांबचा धामणकर नाका अंजूर फाटा इकडे, म्हणजे रिक्षाने जाणं येणं फिक्स होतं. मग त्या हिशोबाने सात रुपये तिकीट असेल आणि बाकी तो खर्च. सात तारखेनंतर पुढच्या आठवड्यात पुन्हा मी पाहिला शान, अमिताभ बच्चन यांचा, आनंद थिएटरला, गैबीनगर शांतीनगर रोडला आनंद थिएटर होता, तिथे पाहिलेला. त्यानंतर पुन्हा सहा दिवसांनी म्हणजे पुढच्या आठवड्यात शक्ती पाहिला.
अमिताभ बच्चन पुन्हा आनंद थिएटरला. किती रुपये? शान आनंदला सात रुपये, शक्ती गेलो पाच रुपये, फक्त पाच रुपये शक्ती सिनेमा पाहिला. चालत गेलो असेल कचेरी पाड्यातून मी, त्यामुळे ते किंवा मोजकेच पैसे असतील, पाच रुपयात तो सिनेमा पाहिला. त्यानंतर पुढच्या आठवड्यात ऐलान, अक्षय कुमारचा नवीन सिनेमा हसीन टॉकीजला पाहिलेला, पंधरा रुपये. नवीन सिनेमा लागले की त्याची तिकीट महाग असायची किंवा मी ब्लॅकनी घेत असेल, शक्यतो त्यावेळेस मी ॲडव्हान्स बुकिंग करायचं सिनेमा, अमिताभ बच्चनचे तर करायचंच करायचो. ऐलानंतर सात हिंदुस्तानी, अमिताभ बच्चन यांचा पहिला सिनेमा जो ब्लॅक अँड व्हाईट होता, ज्यात मला वाटतं टिन्नू आनंद देखील होते आणि टिन्नू आनंद यांचा देखील पहिला सिनेमा असेल. तर तो ब्लॅक अँड व्हाईट सिनेमा होता. मी नजरानाला पाच रुपयात पाहिलेला, तो सुद्धा मॉर्निंग शोला लागलेला, कारण नजराना आणि फरहान या दोन थिएटरला जे सिनेमा लागायचे मॉर्निंग शो, ते सर्व जुने सिनेमा लागायचे एकोणीसशे साठ सत्तरच्या पिरियडचे, आणि त्यामुळे ते सिनेमा बघायला मला आवडायचे, कारण अमिताभ बच्चन यांच्यासोबत राजेश खन्ना, विनोद खन्ना यांचे भारी भारी हिरोज, त्यामुळे ते सिनेमा बघायचो. तर सात हिंदुस्थान अमिताभ बच्चन, आणि तो पहिला सिनेमा मला आवडला अमिताभ बच्चनचा, कारण त्यात काय गोवा आझादीचा काय तरी दाखवलेला. अमिताभ बच्चनना जेव्हा पकडतात त्यावेळेसचा सीन एकदम जबरदस्त होता. तर तेव्हा मला तो अमिताभ बच्चन आवडत होते पहिल्यापासून, परंतु तो जुना सिनेमा पाहिला ती गोष्ट वेगळी. त्यानंतर नजरानाला बारा रुपयात राजा बाबू गोविंदाचा. नजराना देखील मी पायी पायी जायचो इथून, मला वाटतं मस्जिदच्या इथनं घुसून, आता तो रस्ता बंद आहे बहुतेक, खडकावरनं निघायचो असो. फुलावर काठी पायल फक्त सात रुपये, अजय देवगणचा. केव्हा आले तो? दहा फेब्रुवारी चौऱ्याण्णव, तीस वर्ष. फुलावर काटे. त्यानंतर लुटेरे, सनी देओल, चंकी पांडे, तो पण हसीनला पाहिलेला, नऊ रुपये तिकीट. कालिया अमिताभ बच्चन यांचा, तो पाहिलेला रतनला बारा रुपये लागलेले. त्यानंतर बाजीगर शाहरुख खानचा गॅलेक्सीला दहा रुपये, आणि मला वाटतं बाजीगर पण नवीनच त्यावेळेस रिलीज झालेला. दिलवाले अजय देवगण सुनील शेट्टी भारत टॉकीजला बारा रुपये. भारत टॉकीज म्हणजे अप्सरा भारत, कल्याण रोडला जाताना पाईपलाईनच्या अगोदर थिएटर होता अप्सरा आणि भारत. तर अप्सराला माहेरची साडी या सिनेमा सिल्वर जुबली झालेला, त्याच्या मागेच भारत थिएटर होतं, तो नंतर बघितलेला, नंतर बनवलं. नंतर इन्सानियत अमिताभ बच्चनचा आज पण आठवतो पायलला, कारण खूप गॅप दिल्यानंतर अमिताभ बच्चनचा सिनेमा आलेला आणि तो अटकलेला होता.
बारा रुपये तेव्हा लागलेले. इन्सानियत अमिताभ बच्चनचा सिनेमा. असे भरपूर सिनेमे मला वाटतं वर्षभरात आठवडे बावन्न असतात, तर मी नाही नाही तरी बावन्न आठवड्यात कमीत कमी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस सिनेमे एका वर्षभरात पाहिलेले आहेत. आणि सात हिंदुस्थान पुलाकडे कालिया, लुटेरे, बाजीगर, दिलवाले, इन्सानियत, त्यानंतर गुमराह संजय दत्त यांचा, तो मी पाहिलेला ग्लॅक्सीलाच पंधरा तारीख. त्याच्यानंतर जुरासिक पार्क आनंदला, जुरासिक पार्क खूप चाललेला सिनेमा आणि आनंद थिएटरला एक पडीक थिएटर होता, तिथे सिनेमा चालत नसे, पण जुरासिक पार्कमुळे तो थिएटर खूप काही कमवून बसला आणि लहान मुलं मोठे मुलं सर्वांनी सर्वप्रथम तो डायनासोरवाला सिनेमा. त्यानंतर आखरी रस्ता अमिताभ बच्चन, पायल, मुकद्दर का सिकंदर अमिताभ बच्चन, आनंद, जे लागो दर आठवड्याला पाहिलेले सिनेमांचे डायरेक्ट आता नाव घेतो. त्यानंतर शहनशाह अमिताभ बच्चन, तारखा वाटलं सांगतो मी, अठरा तारीख, त्यानंतर बावीस तारीख. अरे बावीस तारखेला तर मी दोन सिनेमे पाहिलेत, मुकद्दर का सिकंदर आणि शहनशाह. बहुतेक एक बाराचा शो पाहिला असेल आणि एक संध्याकाळचा शो पाहिला असेल, असे दोन शो लिहिलेले आहेत. म्हणजे लागोपाठ अमिताभ जुरासिक पार्क नंतर एक दोन तीन चार पाच छे सात आठ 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 सिनेमे लागोपाठ, म्हणजे दीड ते दोन महिन्यात जे लागोपाठ आठ सिनेमे पाहिले ते आठही सिनेमा अमिताभ बच्चनचे आहेत. आखरी रास्ता, मुकद्दर का सिकंदर, शहनशाह, कुली, हम, अग्निपथ, परवरिश एक नंबर, गिरफ्तार, हे रतन, ग्लॅक्सी, अप्सरा, अप्सरा भिवंडी, अप्सरा आनंद, पायल हे थिएटरचे नाव आहेत. आणि त्याच्यानंतर हे आठ सिनेमे कंटिन्यू लागोपाठ अमिताभ बच्चनचे बघितल्यानंतर सलामी एक नंबर, नवीन हिरो नवीन हिरोईन, परंतु गाणे एक नंबर गाणे होते. हा सिनेमा देखील पाहिलेला ग्लॅक्सीलाच. त्यानंतर रोटी कपडा और मकान पुन्हा अमिताभ, फक्त एक सिनेमाचा गॅप गेला पुन्हा अमिताभ. जानी दुश्मन, आज मी पहिला म्हणजे घाबरण्याचा सिनेमा कुठला पाहिला असेल तर जानी दुश्मन, जो पाहिला पाहिलेला अजून आठवतो मला तो लगेच. सुनील दत्त, त्यानंतर जितेंद्र, संजीव कुमार, शत्रुघ्न सिन्हा, जबरदस्त स्टारकास्ट आणि एक नंबर गाण्यानंतर राजा, जो रो राजा नाही सॉरी रोजा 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 जाने मन, तो गाणं होता तो ग्लॅक्सीला पाहिलेला. त्यानंतर गर्दिश, जॅकी श्रॉफचा आवडलेला मला हा सिनेमा गर्दिश खूप आवडला, जबरदस्त सिनेमा आहे. आणि मुकेश ऋषी जो खलनायक आहे त्याचा हा पहिला सिनेमा होता बहुतेक.
आवडला, खूप आवडला. त्यानंतर पुन्हा नसीब अमिताभ बच्चन, जो मला कल्याणला गेलो होतो कृष्णा टॉकीजला, कारण पूर्वी मोठे मोठे पोस्टर्स लागायचे बस स्टँडच्या बाहेर वगैरे किंवा आपण कुठे गेलो का पेपरमध्ये असायचं. तर कल्याणला कृष्णा टॉकीजला नसीब लागलेला, लगेच गेलो बघून आलो. मर्द फरहानला, आणि मला वाटतं हा मर्द सिनेमा लागला तेव्हा गणपतीचा सीझन होता आणि गणपतीत मी लास्ट शोला गेलेलो सिनेमा बघायला. मर्द आठवतोय अजून. असे एकंदरीत मला वाटतं अडतीस, एकोणचाळीस, चाळीस सिनेमे पाहिलेत अकरा महिन्यांमध्ये. अकरा महिन्यांमध्ये चाळीस सिनेमे. आणि चाळीस सिनेमांमध्ये अमिताभ बच्चन यांचे एक, दोन, चाळीस सिनेमे अमिताभ बच्चनचे सिनेमे, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, चाळीस सिनेमांमध्ये अठरा सिनेमे अमिताभ बच्चन यांचेच पाहिले आहेत. काही सिनेमे पुन्हा पुन्हा पाहायचो, ते मला वाटतं चौऱ्याण्णव. आणि हे सर्व सिनेमे मी ऑलरेडी पाहिलेले होते, तरी पण पुन्हा पुन्हा पाहायचो. आणि पूर्वी एक सिनेमा गेला की तो पंधरा दिवसांनी किंवा दोन महिने पुन्हा थिएटरला लागायचा. हल्लीचे सिनेमे पुन्हा लागतं की नाही, आहेत ते दोन दोन आठवडे नीट चालत नाही तर पुन्हा काय लागतील. म्हणजे एकंदरीत तीस वर्षापूर्वी जी मी दहावीला असताना वही आहे तिचा वापर बघा कशासाठी केलेला. आणि आता अजून काय सांगू, सिनेमांची आवड ही अशी. या वहीमध्ये अजून काय करत आहे, आपकी खातीर पोस्ट बॉक्स नंबर हा तेव्हा मॅगझिन्स वापरा खूप वाचायचो, फिल्म मॅगझिन्स. आपकी खातीर फिल्म मॅगझिन होते, मायापुरी होती, फिल्म सिटी होती आणि आरपार वगैरे असे खूप मॅगझिन्स यायचे. तर त्याच्यात कोड्यावर सोडून मी पाठवायचो. तर इथे आपकी खातीरला पोस्ट बॉक्स बॉम्बे सांताक्रूझ ॲड्रेस आहे, कोडे सोडवले का पाठवायचो तिथे. हे असं होतं एकंदरीत. आणि तेव्हा ड्रॉइंग्स देखील काढायचो मी खूप काही. म्हणजे वहीत मला पूर्ण पानं फाटलेले आहेत आणि काय याच्यात आता काय राहिलं की नाही, इकडे बरंच काम झालं आहे. बघा, ड्रॉइंग करायचो तेव्हा असं काहीतरी पेंटिंग करायचा प्रयत्न करायचो, कुठल्या तरी सिनेमाचाच पोस्टर काढायचा प्रयत्न केला असेल जो जमला नसेल. तर तुम्हाला दाखवू का याच्यात. हम्म, हो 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 मंदाकिनी. असू द्या, सध्या एवढंच बस. एक <laughs> पेंटिंग पेंटिंग करायचं. असं अभ्यास कमी केलाय, नको तर अमिताभ बच्चन काढायचा प्रयत्न करायचा त्यावेळेस. रॉंग लिहिलाय, चुकी झालं मग रॉंग लिहिलेलं. त्यानंतर असे नावं करायचो ड्रॉइंग, हे असे वेगवेगळ्या ह्याच्यात. असो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर नवीन आला असल्यास सबस्क्राईब करावे आणि हो, सबस्क्राईब केल्यावर बेलला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओंचे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळत राहणार. तर आजचा व्हिडिओ हा एकंदरीत माझ्या जुन्या वहीवर झालेला आहे. बाकी पुढच्या व्हिडिओत पुन्हा काहीतरी नवीन देऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.